महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भाजप आमदार सुरेश धस यांनी मागील काही आठवड्यात राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर घणाघाती आरोप केले आहेत. पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याचा आरोप केल्यानंतर आमदार धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर पालकमंत्री पदाच्या काळात बोगस बिले उचलल्याचा आरोप केलाय. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणीही धस यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे विद्यमान पालकमंत्री अजित पवार यांच्याकडे केली होती. त्यानुसार आता अजित पवार यांनी याबाबत शासकीय अधिकाऱ्यांची तीन सदस्यीय समिती गठीत केली असून या समितीकडून चौकशी केली जाणार आहे. आधी महाविकास आघाडी आणि नंतर महायुती सरकारमध्ये धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री असताना अंबाजोगाई सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत काडीचेही काम न करता एकूण त्र्याहत्तर कोटी छत्तीस लाख रुपयांची बोगस बिले उचलली गेली. दोन हजार एकवीस ते तेवीस या काळात हा गैरप्रकार घडल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला होता. या प्रकरणाची आता शासकीय समितीकडून चौकशी केली जाणार आहे. अजित पवारांचा हा निर्णय धनंजय मुंडे यांच्यासाठी धक्का मानला जातोय. तीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी दोन कोटी एकवीस लाख, दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख, पंचवीस मार्च दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता अंबाजोगाई येथील सहा कोटी अठ्ठावन्न लाख, एकतीस मार्च दोन हजार बावीस रोजी बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता बीड यांच्याकडून एक कोटी बत्तीस लाख रुपये बिलापोटी उचलण्यात आले. परळीतील संजय मुंडे हे उपअभियंता असताना त्यांच्याकडे कार्यकारी अभियंता पदभार दाखवून पंचवीस जून दोन हजार बावीस रोजी एकाच दिवशी सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये उचलण्यात आले. पंचवीस मार्च दोन हजार वीस रोजी जिल्हा नियोजन समिती अंतर्गत असलेल्या सत्तावन्न कामांच्या प्रशासकीय मान्यता तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केल्या होत्या, परंतु अंबाजोगाई बांधकाम विभागांतर्गत असलेल्या या रद्द कामांची चौदा कोटी त्रेचाळीस लाखांची बिले उचलण्यात आली असा आरोपही धस यांनी नुकताच पत्रकार परिषदेमध्ये केला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.